नमस्कार. आज मुलाचा अभ्यास घेताना डॉक्टर रघुनाथ माशेलकरांचा एक धडा होता. अर्थात त्यांच्या स्वतःचाच होता, त्यांच्या आत्मचरित्रातलाच होता, की त्यांचं आयुष्य कसं गरिबीत गेलं, ते कसे शिकले याविषयी ते होतं. तर त्यामध्ये एक प्रसंग येतो की त्यांना प्रत्येक आठवड्याला एक टेस्ट द्यायची असते. आपली जशी युनिट टेस्ट वगैरे असते समथिंग, तशी चाचणी म्हणतात ते त्याला. आणि ते देण्यासाठी जे काही उत्तरपत्रिका, प्रश्नपत्रिका हवी असते ती देण्याइतकी शाळेचीही ऐपत नसते. तर ते प्रत्येक वेळेला त्यांना 3 पैसे देऊन तो पेपर विकत घ्यावा लागायचा. आणि ते त्यावेळेला असं सांगतात की त्यांच्या आईकडे एवढे पैसे नसायचे की दर आठवड्यातून एकदा ती 3 पैसे गोळा करेल. म्हणजे इतकी गरिबी त्यांनी बघितलेली आहे आयुष्यात. म्हणजे बघा, आयुष्यात प्रत्येकाच्या संघर्ष आहे किंवा गरिबी, दारिद्र्य, दैन्य किती असेल. आज डॉक्टर रघुनाथ माशेलकर म्हणजे ही वर्ल्ड फेमस व्यक्ती आहे, ज्यांना आपण खूप आदराने वागवतो, ज्यांचं नाव कोणाला माहीत नाही असं मला नाही वाटत कोणी महाराष्ट्रात असेल, कारण आपला अभिमान आहेत ना ते, आपले महाराष्ट्राचे सायंटिस्ट आहेत ते. भारतीय एवढे सायंटिस्ट क्षेत्रात त्यांनी एवढं सगळं काम केलेलं आहे. ते मुळात भारतीय आहेत म्हणून गर्व आहे, त्यानंतर ते महाराष्ट्रीयन आहेत म्हणून अजूनच जास्त गर्व. पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे की इतक्या मोठ्या पदावर जाणाऱ्या व्यक्तीलाही आयुष्यात इतक्या गोष्टींना फेस करावा लागलेला आहे. मग आपण कोण आहेत? त्या मानाने आपल्याला खूप विपुलता आहे, नाही का? तशी तरी आपल्याला परिस्थिती नाही आहे की एखाद्या गोष्टीसाठी पैशांची आपल्याला वाट बघावी लागतीये. तर म्हणजे आयुष्य कसं आहे ना, इतकं सोपं नाही आहे. आणि ते म्हणतात ना, जेव्हा खूप निगेटिव्हिटी आयुष्यात असते तेव्हाच माणूस काहीतरी खूप चांगलं पण करू शकतो. खरंच आहे. त्यांना एक प्रयोग त्यांच्या शिक्षकांनी शिकवला, बहिर्वक्र भिंगाचा, की ते एकत्र सूर्यकिरण एकत्र आल्यानंतर ते पेपर जळतो. तो एक प्रयोग होता नाही का लहानपणी आपल्याला, तो प्रयोग त्यांनाही होता अभ्यासात. तर त्यावेळेला त्यांच्या टीचरने त्यांना सांगितलं की माशेलकर, जर तुमची ऊर्जा शक्ती तुम्ही अशी एकाग्र केली तर तुम्ही काहीही जाळू शकता. मीन्स तुम्ही दारिद्र्य, निगेटिव्हिटी जाळू शकता, अज्ञान जाळू शकता, पण त्यासाठी तुम्हाला अभ्यास करावा लागेल. तसं आपल्यालाही काय करता येईल आपल्या आयुष्यात, जे काही आपल्याकडे नाही असं आपल्याला वाटतं ते मिळवण्यासाठी काही गोष्टी आपल्याला कराव्या लागणार आहेत, त्याचा अभ्यास करावा लागणार आहे, ते शोधून काढावं लागणार आहे की आजची जी परिस्थिती आपल्यावरती आहे, कोणतीही असू देत, मग काही इदर आपला फायनान्शियल लॉस असू देत, आपला हेल्थ इश्यूज असू देत, आपले रिलेशनशिप इश्यूज असू देत, ते तसे काय झाले, आपलं कुठे चुकलं, आपल्याला त्यावरती अभ्यास करावा लागणार आहे आणि त्यावरती काम करावं लागणार आहे. आणि हे करत असताना स्वतःवर फोकस करावा लागणार आहे. बघा, या सर्व ज्या व्यक्ती असतात, स्वामी विवेकानंद असू देत, लोकमान्य टिळक असू देत.